बरं झालं सपने तू लवकर आली.
का तुला करमत नव्हतं का माझ्याशिवाय?
तसं नाही, पण इथं तुझ्याशिवाय बोर करा कोण होत मला दुसरं ना.
काय म्हणजे मी बोर करते? मग कशाला मारायला एवढं मला कॉल करायचा?
आता खरी सपनी परत आल्यासारखं वाटतंय. ते काय आहे ना, तुझं असं प्रेमाचं बोलणं आणि हे ऐकाय सवय नाही ना मला, अशी भांडली ना मस्त वाटतं मग.
खरंच किती येडा आहे रे तू. एक सुंदर मुलगी एवढं प्रेमात बोलते आणि तू चिडायला लावतोय ना.
सुंदर? तुला कोण सुंदर म्हणलं? मला त्याचं नाव सांग, आत्ताच्या आत्ता जातून ते डोळे तपसून घेऊन येतो.
काय म्हणजे मी तुला सुंदर पण नाही वाटत ना? तू बस इथं माशा मार. आणि एक लक्षात ठेव, जिथं प्रेम नाही उरत तिथं सपनी बी येत नाही परत. चालले मी, बाय.
अय, अय, अरे सपने थांबय, आता लगेच चिडते होय एवढी तू. अरे मी मस्करी करत होतो, तू एवढी भारी दिसते ना, पण ती पांढरी पाल सुद्धा लाजन तुला बघून.
पाल संभा, तुम्हाला खरं सांग, तुम्हाला नवाजतोय की नावं ठेवतोय?
अगं मी तुला कशाला नाव ठेवू, ते तुझ्या आईबापाने ठेवलं ना लहानपणी. किती भारी नाव आहे सपना, आणि ही सपना माझ सपना तोडून चालली होय.
हा नको लई फिल्मी डायलॉग मग.
हा नाही मारत, पण तू बस ना खाली, मला बोलायचं तुझ्याशी जरा, बस खाली लवकर, चल.
बसते मी, पण परत काही बोलला ना मी लगेच निघून जाईल.
हा माझी आई नाही बोलत काय, बस लवकर, चल आता.
एवढी सायकल नाही रे बाबाची, तिकडं पंक्चर काढून दे त्यांना. तू बघ, तू पाटण.
मग संपा शेठ लय सकाळ सकाळ कामावर तुटून पडले. चल ना जाऊ लागा, लाल चिचा पाडाय जरा पाडाय बघून पाडून आणू. लय चिचा खाऊ वाटलं आज.
आईला काय बोलतो? अभिनंदन. कितवा महिना आहे?
चौदा. अय, अरे काय मला काय लागा संप्या, तुला मी काय करतो वाटलं काय?
अरे तू म्हणला ना चिचा खायची आज, मला वाटलं दिवस गेले काय काम करायचे.
अरे असं म्हण ना मग. अरे बाबा काम करून कुणाचं भलं झालंय आजपर्यंत? आणि माझ्या तसं बी आज आहे ना माझ्या डोक्याला ना वेगळंच टेन्शन आलंय.
असं कोणतं टेन्शन आलंय तुला का चिचा खाल्ल्याने मिटणार आहे?
अरे त्याची चला मार गोळी, मी असंच टाइमपास म्हणून म्हणत होतो तुला.
सांग तर काय टेन्शन आहे तुला? तुझा भाऊ कशाला इथं? तुला कोणी काय जर म्हणलं ना आत्ता जाईन ना अर्धी लोटून येईन आणि निस्ती लोटा लोटी करीन.
अरे काय लोटा लुटी करशील तू? जर अर्धे लुटून आला ना तर माणसं सोडून बिताडाला लुटीत बसतोय.
अरे ते सोड, काय झालं तुला ते सांग.
अरे शेजारच्या गावात गॅदरिंग आहे आणि मी त्याच्यात ना एक डान्स घेतलाय.
आणि तू अरे तुला वरात डान्स सोडून दुसरा डान्स येतो का कोणता?
लगा संप्या तू लय हलक्यात घेतो मला. अरे मला जेवण आहे तेवढा डान्स येतो, ते नाही का हिप हॉप, काटे पेपरी, ते सगळं डान्स येतात मला.
काय? अरे ते काटेपरी नसतंय, कंटेपरी असतंय. चाललाय मोठा डान्स करायला.
कोणती टपरी?
अरे टपरी नाही, कंटेपरी, ते एक डान्सचा प्रकार असतोय. तुला नेमकं काय पाहिजे?
लगा एखादा धोतर असतं ते की राव.
काय राव रांगा, साडीचा नाद करून भागलं नाही काय? आता पार धो- धोत्राकडे वळाला बुवा.
लगा संप्या मी तुला एवढा नालायक वाटलो होय?
तुला काय आज ओळखितो का मी? पण तुला धोतर कशाला पाहिजे?
अरे बाबा तुझ्या भावाने डान्स घेतलाय खतरनाक.
कोणतं? स्टेजवर धोतर सोडायचं?
अरे मी कशाला धोतर सोडून स्टेजवर, लगा मला इज्जत आहे अजून गावात.
खरंच होय?
आता आहे थोडीफार.
मग कोणतं गाणं घेतलंय स्टेजवर गायचं?
अरे एक नंबर गाणं आहे ती नाही का, अं, काय राव तुम्ही धोत्राच्या धंद्यात तर भरपूर कमावलं, पण बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं.
कोणतं? धन्य आहे बाबा, माझ्याकडे नाही भाऊ धोतार बितार तुला.
चायला कट्ट्यावर जातो आता, एखाद्या तरी बापा धोतर असेल ना.
हा आसन आसन, जा आता दुकानावर लय काम पडलंय मला.
बर बर चलून दे तुझं काम, जातो मी. आणि ती पोक बीक नीट आवळ नाही तर तुळशी एखाद्या गरीबाचं
हा अरे काय मा मार खायचा काय लोकांचा मला?
तंत्रीत नाही ना सगळं सगळं.
नाही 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 नाही, ए, कामावर नसतं तसलं.
चलून दे काम तुझं, जातो मी.
हा ये मग.
हा हा.
आईला धोत्रात अटकून नाही पडलं म्हणजे बरं झालं.
अय ऋषी, अरे असं काय गळू झालेलं कुत्र्यावानी बसलाय
अरे झोप नाही झाली बाबा त्याच्यामुळं.
आणि झोप नाही व्हायला. तू कुठे गेलता रात्री?
अरे काम होती.
काय काम असते पर असं करतोय असं करतोय,
काय काम होतं?
अरे झोप नाही आली, पान धरीत होतो रात्री.
येशील इकडं. असं वय
अं,
डुकले आणून राहिलाय.
तीच म्हणून तुमची आठवण आली म्हणून कट्टे आलो, झोपायचं होतं पण आलो.
हा बघ, आपली आठवण आली म्हणून आलाय.
ठीक आहे रे, काडीच पीठ आहे का?
होय काय ती होय.
आता हे चालू केलं का तो?
सापडे अरे.
म्हाताऱ्यांनी जर पाहिलं ना येळूच्या दामटीत येतोय पाऊस उजीन बघ मग.
होय, मला असं वाटतं याचा बिझनेस टाका पाहिजे.
आता हे चालू केलं का तो? टाक.
याला घ्यावा होय गुंडाळायला आणि त्याला याला घ्यावा.
अय प्रेमे, अय प्रेमे, प्रेमे, अरे कुत्र्यावनी काय हात करीत चालला इकडे जरा.
ए, काय रे सगळे पारुशी तोंड करून बसली तिथं.
अय भो, आम्ही पाठ दहाला आंघोळ केली, तूच असशील पारुसा.
काही दहाला?
अरे सहाला मला कानात खुट्ट्या ठोकले काय?
नाहीतर काय, सकाळ सकाळी इथं मोती साबणान पार घासून घुसून आंघोळ गेली, कातडी निघूस तोडून तू म्हणतो पारुस बसली तिथं.
अरे घासून घुसून आंघोळ करायला तुझं शरीर आहे का खरकाटे भांडे आहेत?
लय भंगार लोक आहे राव तुम्ही खरंच.
काय पंचायत मित्र आहे तुम्ही, मी एक शब्द काय टाकला तुम्ही कुठच्या कुठे घेऊन चालले तर?
अय आम्ही पंचायत असू ना तर गोड असू, तुला काय करायचं? पण एवढ्या घाई गडबडीत कुठं चालला? काय प्रीतीने बोलावलंय वाटतं.
मग काय आता जंगल में मंगल.
कोण मंगल?
तू ग बस, तुला आहे ना काही कळतच नाही, कुठं न्यायच्या लायकीच नाही तू, अजून अंड्यात आहेस बाळा तू.
अरे तिच्या त्या जंगलात आहे ना काळतोंडे नावाचं भालू राहतोय, माहित नाही का तुम्हाला? हा, आणि त्या सांडाच्या भीती पाहिजे ना तिच्या जवळ जाऊशी वाटत नाही का हात धरूशी वाटत नाही. अरे मग कुठं मंगल होणार आहे? त्या काळतोंडे पाटला पाहिलं ना मंगल नाही पण दंगल नक्कीच होईल.
एवढीच फाटती ना, कशाला जातो ते शेतात भेटायला मग?
नाही तर काय, इकडेच बोलून घ्यायचं ना तिला, कुशाल चाललाय वाघाच्या पिंजऱ्यात डोळा मारायला.
अरे त्या काळतोंडे पाटला डोळा मार मी काय त्यातलं वाटलं का तुम्हाला?
अरे तसं नाही, म्हणजे तू तिथं जाणार आणि डोळा सुजून येणार, म्हणून मी म्हटले कशाला चालला तिथे डोळा मारायला.
तुम्ही सगळे काय माझ्या मुळावर उठले का रे? अरे हा मुळावर आठवलं, पाहुणे तुझं मुळात बरं आहे का रे?
पाहुणे तुला मोळ्या दे होय, बरं झालं भाऊ, तू लांब असता ना तर मला झालं असतं.
ए नालायका, मुळे देते कोरोना नाही जवळ बसलं म्हणजे लगेच झोंबायला लागला तुला.
तरीच म्हणलं पाहुणे आज नाईन्टी का बरं नाही मारून आला. पाहुणे लय आग होती का रे?
हा होती ना, हवा फुकीत थोडी.
हा रुपया पुक पुक काय नाही होत पुक.
अरे रुद्र्या फुद्र्या, पुक पुक नाही, फूक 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 फूक.
हा आर रुपया पुक पुक.
अरे याच्यात फूक फूक.
काय फूक ती काय हवा फुकाय जागा आहे का? काही पण आपलं.
अरे गप मारा जराशी, कुठल्या कुठं विषय कसा निघतो तुमचा? हा बरं जाऊ द्या, मला लय काम आहे, निघतो मी. तुम्हाला काय भाऊ तांपासून टवाळक्याशिवाय दुसरा उद्योगच नाही काही, काम धंद्याचं बघा काहीतरी.
अय भाऊ आम्हाला लय काम येतं, पण तोय म्हणे धावपळीचे काम नाही करीत, निवांत काम करतो आम्ही.
अय प्रेमे, अरे काम काय रोजचेच पडलेत, बस थोडा वेळ. अरे बस ना.
बस तू मग काय मित्र वाढावं आणि गाढावं असले ना कधी मध्ये ऐकावंच लागत त्यांचं मैत्री खातीर.
बरं चला, आलो मी जाऊन लगेच.
एक एकला आणि एक उठला.
त्या रांग्याला काय झालं रे, काहून असं बरळत चाललाय एकटाच?
जाऊन दे, याडावला असन.
एकट्या बोले बरं त्याला इकडं, काय गणगण चालू द्यायची बघू आपण.
अय रांग्या, रांग्याव, अय रांग्या, रांग्याव, बाहेर ये इकडे. काय गणगण आहे तुझ्या माग?
अरे काय सांगू तुम्हाला आता, काय गणगण आहे आता. मला जी भेट लागत आहे तीच भेटा नाही.
काय रे, काय भेटा ना तुला?
अरे प्या लगा आज लय गुजीरवाना दिसतोय.
हा मग
मला असं कळालं तुझं लय वैशाल आहेत लांब लांब आहेत ना.
आहेत ना. हा
अरे माझे काम करणं लागा, करशील ना पण?
बोल ना, काय काम आहे तू? करीन ना राव, तो काम नाही करायचं मग कोणाच करायचं?
बघा हा, नाही तर टायमाला दोघा दिशील.
नाही सांगतो.
आपल्याला एक दोतार लागत होतं, बघ ना लागा दोतार असलं तर.
धोतर चला इस्ती वेळ याच्याकडून आधी लागतो. चल इट्ट्या.
चल भो चल.
ए अरप्या, ए अरे दोतार आहे तोंडाच्या. अरप्या अरे दोतार असलं तिना लगा द्या ना दोतार असलं तर. इट्ट्या थंब तुझ्या इट्ट्या तर आपलं तुझ्या आईलाच सांगत होतो आता. अरप्या तुम्हाला लय मागाशी बात आणत होता मला, माझा लय मोठा वशिला आणि याच्याच्यानी दोतार देता ना एक. मरू दे आपलं काट्यावर जाऊन बसतो तिथं असलं एखाद्या का.
बाकी बरं आहे भाऊ, निवांत खायचं प्यायचं झोपायचं, कोणाचं एक नाही दोन नाही.
अरे कामच नाही तर करतो काय? तुझ्याकडे असेल तर दे ना एखादं काम.
यालाच म्हणतात उघड्या पैसे नागडे गेलं आणि सारी रात अरे गारटून मेलं अशी म्हणे ती.
अय अरे म्हण येतं मनी सारखीच म्हण ना, पॉस कशाला देतो?
चकते रंग्या आला.
आपण तिची ना थोडीशी गंमत करू. हॅपी बर्थडे रंगा भाऊ.
रंग्या हॅपी बर्थडे रंग्या.
रंगाशेठ, वाढदिवसाच्या खचाक मध्ये फुचूक शुभेच्छा.
अरे रंग्या, तुला वाढदिवसाच्या धोत्रा दिन करून शुभेच्छा.
अरे हो माग माझा वाढदिवस काय मागच होऊन गेला, आता नाही वाढदिवस तवा बावडीत लागा तुम्ही लय.
आईला आपल्याकडून काहीतरी चूक झाली वाटते. बरं जाऊ द्या, एवढं विश केलं तर मग पार्टी तर बनतीये.
काय म्हणला, कांदा काढा आल्यात कस काय भारी चांगला मोठा पोचला असं नाही ना?
कांदा?
कांदाच म्हणला ना आता तू.
अरे पार्टी.
हा हा जेवारी होय, हा जेवारी झाली काढून.
अय ऋषी अरे कान फुकतेचे.
अरे सकाळी आंघोळ करताना कानात पाणी गेलंय, मला काय कळा नाही, काय ऐकाय ना.
मित्रांनो, आपल्याकडे हाच मौका आहे, ज्यांनी त्यांनी ना आपल्या आवडीची शिवाय द्या. तसं पण याला कुठं काय ऐकू येणार आहे?
अरे तुम्ही जर कोणी मला शिवाय दिला ना, एका एकाला कपडे काढून हाणी.
हे कसं ऐकवलं नाटके?
अरे जाऊ दे मग पार्टीचं द्यावा जाऊ द्या विषय सोडून, पण तुमच्याकडे कोणाकडे धोतर असलं द्या राव, मी ना गॅदरिंग मध्ये भाग घेतलाय.
अय भाऊ तू काही पण कर, पार्टी नाही तर धोतार पण नाही.
लय खवाटेतला का तुम्ही? अरे तुम्ही नका देऊ धोतार, गावात एकशे बडकर एक म्हातारी इथं. कुणाचं बी धोतार काढून आपलं, म्हणजे कुणाचं बी धोतार घेऊन येईन मी
काढून
नाही, म्हणजे काढून आणि म्हणले वरचं.
हाणते ना तुला ते.
अरे बाहेर वाळात घातल्याला काढून आणि असं म्हणतोय मी.
हा मग
तुम्ही लागा लगेच अर्थाचा अनर्थ करीत हा. तुम्ही नाही देणार धोतार, मी जातो बघतो एखादं. जाऊ का परत म्हणू नका डान्स लय भारी झाला त्याचा, खतरनाक डान्स आहे आपला.
नाही म्हणत तुझा
हा धोतार अरे कंपनी टाकीन मी.
बघ बघ भेटलं तुझा
हा पण आता सध्या नाही रे, तारमुळे.
भेटेल का पण?
तेच बघ जाऊ.
जाऊ का?
हा धोतर
काय तर गॅदरिंग करायचे.
धोतराची कंपनी टाकायची.
हा.
धोतरची कंपनी टाकली ते लवकर.
कोण आहे रे? ए, कोण आहे?
आईला धोतराच्या पाय मार खायची पाळी आली असती बा. आईला सापडकडे म्हातार, आता शंभर टक्के काम होत असते आपलं. काय बाबा काय चाललंय?
आता काय झालं तर पाऊस नाही, पाणी नाही.
हा ना, अं, माझे काम होत तुमच्या कधी दोतार द्या ना मला एक दिवस तुमचं.
मी काय गावात मोकळा हिंडू का तसाच?
तसं नाही म्हणत मी बाबा, तुमचं दुसरं असलं एखादं तर द्या. आणि ही तर बॉक्स काय शेण पडलंय बाबा, तुम तुम्ही बी लय चावट येत राव, डायरेक्ट बॉक्स.
निघतो का? निघतो काय काय?
होय बाबा काठी लागल ना.
नमस्कार रसिक मायबाप हो, आजचा आमचा गंमत गावाकडची या मराठी वेब सिरीजचा सोळावा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि आमच्या संघर्ष फिल्म प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि शेअर कोण करणार? शेअर पण करा.
आणि शेअर बी करा, भरपूर शेअर करा आणि बघत राही आमची गंमत गावाकडची.
आणि शेजारची बेल आयकॉन.